ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
ती पत्रकार परिषद आहे. म्हणजे अगोदरच्या सात पत्रकार परिषदा झाल्या महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या. सदर पत्रकार पत- परिषदेचे आमंत्रण सर्व तलाठी, तहसीलदार कार्यालय, भूमी अभिलेख अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पण एक सुद्धा अधिकारी फिरकला नाही. का ते येत नाही? त्यांनी काहीतरी गुन्हा नोंद केलाय ना, काहीतरी केलाय त्यांनी, म्हणून गेले. म्हणजे त्यांनी असे त्या तहसीलदार विजय तलेकर यांनी तर कंसासारखा अपराध केलेला आहे. त्यांनी खरेदी खतातील पाच व इतर दोन अशी सात सात मुद्दे डावललेले आहेत. कंसाने जसे सात अपत्य मारली होती आपटून, तसा त्या हरामखोराने माझ्या कुटुंबाची संपले कंप्लीट आत्महत्या होणार होती. पण देव कुठेतरी असतो, देव कुठेतरी असतो. आणि जेव्हा जेव्हा पृथ्वी तलावर असं झालेलं आहे तेव्हा कोणी ना कोणी अवतार घेतलेला आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य संभवामी युगे युगे परित्राणाय साधूया विनाशाय च दुष्कृतम सर्व धर्म संस्थापनाय नार्थाय संभवामी युगे युगे. मल्लयुद्ध भडकणार आहे म्हणजे एका साईडला मी साधा शेतकऱ्याचा मुलगा व दुसऱ्या साईडला तलाठी, मंडल अधिकारी, त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे ते तहसीलदार, उपाधीक्षक हे मोठे मल्ल आहेत आणि मी तर त्याच्या दृष्टीने एकदम बारीक आहे, तरी ते काय येत नाही. पत्रकार परिषदेला आमंत्रण देऊनही ते काय येत नाही. आता विजय पाटील साहेब, उपाधीक्षक जग प्रदीपजी जगताप साहेब खाली गोड गोड बोलतात, सांगतात चहा पिऊन जा. अरे का चहा पिऊन जा, काय केलेलं आहे तुझ्या भालेराव साहेबांनी? सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे त्यांनी आकारफोड पत्रकात, आणि हे सर्व मी केलं असं दाखवायचा प्रयत्न होता त्यांचा. त्या भालेराव साहेबांचा झोपला. मी सांगताना साहेब बरे चुकीचं केलं आकारफोड, कारण माझ्या जमिनीतून चौदा गुंठे जमिनीची संपादित जमिनीचे पैसे मिळत होती. सदर मी विक्री केलेली जमीन एकोणीस अकरा दोन हजार एकोणीस रोजी मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या तीन मुलांची लग्न होती, त्यामुळे मी सदर जमीन विक्री केली होती. सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे व नितीन हरचंद्र भोईर यांनी मला सांगितलं की तुमची जमीन जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे सेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे चांगला बाजारभाव देतील, म्हणून मी जागा विक्री केली. मी तसा दीपक कंपनीत कामाला आहे, माझा प्रायव्हेट फंडात वीस लाख जमा होते. मी माझ्या आईला सांगितलं का जरा थांब, मी पी एफमधून काढून त्यांना देईन, पण त्यांनी चांगला रेट दिल्यामुळे मी विक्री केली होती. माझे सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस रजिस्टर दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठनुसार आलेली होती. माझं क्षेत्र अलग आहे, काकाचं क्षेत्र अलग आहे. माझं क्षेत्र अठरा पॉईंट सत्तर जिरा येते व पॉईंट सिक्स फाय पोट करावा मिळून एकोणीस पॉईंट पस्तीस एकूण क्षेत्र हे दक्षिणेकडील क्षेत्र आहे. आणि काकांचं माझ्या जिरायती सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्कस हा एकोणीसशे सत्तर एकाहत्तरचा माझ्याकडे आकार फोड पत्रक आहे अलिबागचा. आणि यांनी ते सुद्धा पानं फाडलेले आहेत भूमी अभिलेख यांनी. आणि आता त्यांनी पत्र आता मला सात पत्र दिलीत. एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तहसील कार्यालय पनवेल येथे आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी त्यांनी मला एक पत्र दिलं. त्यावेळी पण तसंच त्यांनी त्यांनी सदी सदर जमिनीची मूळ स्थिती अठरा पॉईंट सत्तर काकांची उत्तरेकडची आणि पॉईंट सिक्स फाय असं दाखवलं आहे. त्या त्याला पूरक असं एक खोटा अफिडेविट केलेलं आहे. माझ्याच सहा वकील त्यांनी मॅनेज केलेले आहेत हरामखोरांनी.
हे महाभारत आपलं किती काळ चालणार आहे?
हे महाभारत असं चालणार आहे, त्यासाठी मी चक्र हातात घेतलेलं आहे आता. कारण ज्या ज्या वेळी असं होतं त्यावेळी काही ना काही करावंच लागतं. त्या माझ्या माऊलीचा मृत्यू झालेला आहे हरामखोरांमुळं. माझी आई अजून चार पाच वर्षे जगली असती, पण या हरामखोरांनी मला अजिबात जा वेळच दिला नाही. करोनाच्या काळात तिचा मृत्यू झाला. हे माझा आरोप आहे यांच्यावर. विजय तलेकर, भालेराव, संजय बिक्कड, संतोष कचरे मंडळ अधिकारी स यांनी सा या विवादग्रस्त प्रकरणात नोंद घेतलीच नाही व नोंद घेतली असं दाखवले. तलाठी खोटा रिपोर्ट म्हण चौदा काय दाख आहे तर मी आम्ही छत्तीस सदुसष्ट फेरफार झाले पोटीसचा फेरफार, पण त्या त्यांनी असा खोटा रिपोर्ट बनवला का चौदा एक दोन हजार एकवीस रोजी श्री परशुराम सीताराम गोंधळी यांनी फेरफार छत्तीस सदोतीसला हरकत घेतले. छत्तीस सदोतीस फेरफार आमच्या जमिनीत नाहीत, हा खोटा रिपोर्ट. आणि ते तयार झाले का आम्ही चुकीचं काम केलेलं आहे म्हणून. तो मंडळ अधिकारी आता त्याची कुठेतरी बदली झाली सांगतात, ते असे करतात आणि बदली करतात त्यांची. आता हा तलेकर, विजय तलेकर तहसीलदार भ्रष्ट लाचखोर म्हणेन मी, त्याची कुठे तिकडे झोपडपट्टीत केली त्याची बदली.
आपल्यावर ज्यांनी अन्याय केला अशा व्यक्तिमत्वाची पार्श्वभूमी कशी आहे, थोडक्यात काय सांगा?
काय ते भ्रष्टच आहेत ना. विजय तलेकरने माझंच काय अजून बऱ्याच लोकांचं केलेलं आहे.
ते प्रशासकीय लोक झाले, शासकीय यंत्रणा झाली, परंतु ज्या व्यक्तीने, ज्या बिल्डरने आपल्यावरती अन्याय केलाय त्याची पार्श्वभूमी कशी आहे?
तो तो पण बरेच बऱ्याच लोकांना फसवतो. सिद्धार्थ नरेंद्र भल्ला अगोदर माझी सदर जमीन विकत घेणारा तोच. एकोणीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीची वचन चिठ्ठी करार त्याच्या नावाने आहे. वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा ना त्याच्या नावाने दैनिक सागरची नोटीस एकोणीस अकरा दोन हजार एकोणीसशे आणि वचनचिठी करार वीस अकरा दोन हजार एकोणीसचा वचनचिठी करार त्याच्या नावाने आहे. त्याच्यावर सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे उर्फ बाळू सुर्वे याची सही आहे आणि दुसरे एजंट नितीन हरचंद्र भोईर याची सुद्धा सही आहे. प्रति गुंठा चार लाख तीस हजार गुंठ्याने मी विक्री केली होती. पण आता दिवाणी कोर्टात जी डॉक्युमेंट आलेले आहेत त्याच्यात त्यांनी मी जागा मी गुंठ्याचा भाव फक्त त्यांनी दोन लाख पंधराच दाखवला आहे. म्हणजे एकोण अडतीस पॉईंट सत्तर गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून वचनचिठ्ठी करार परत एक पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीसचा दाखवलेला आहे. म्हणजे वचनचिठ्ठी करार ते बाळू सुर्वेने दोन्हीकडेच ऐकलेत. माझ्याकडे चार लाख तीस हजार प्रति गुंठा आणि तिकडे दोन लाख पंधरा हजार प्रति गुंठा. आणि लोकांना काय सा- सांगतात का ते एक स्टॅम्प ड्युटी कमी करण्यासाठी, आणि मला त्याने अठरा लाखात दिलेत. अरे मी पैसे घेतले चार लाख तीस प्रमाणे त्र्याऐंशी लाख, पण काकांची चार कोटीची जमीन मी विक्री केली असे सातबारा केले होते. सदर सातबारा आता बंद का केलेत हे मला विद्यमान तहसीलदार विजय पाटील साहेब.